अमेरिकेमध्ये आल्यापासून ह्याची पण गरज वाटेल असं वाटलं नव्हतं. तर काय झालं, टू इयर्स झाले इकडं आल्यापासून, असं कधीच झालं नव्हतं. पण इकडं आमच्या ह्या कम्युनिटीमध्ये आज गरम पाणीच येत नव्हतं सकाळच्या वेळेस. सो त्यामुळे मग आम्हाला आज पाणी ठेवावं लागलं गॅसवर. तर फर्स्ट टाईम आज खूप दिवसांनी मी गॅसवर पाणी ठेवलं. त्यामुळे इंडियाच्या खूप आठवणी ताज्या झाल्या, कारण की इंडियामध्ये आम्ही गरम पाणीच ठेवायचो पातेल्यामध्ये. सो एनिवे, त्यानंतर मग परत ब्रेकफास्ट केला. दुपारच्या वेळेस आज काही सुचतच नव्हतं काय बनवू स्वयंपाकामध्ये. मग ठरवलं की मसाले भात बनवूया. सो इथं सगळे चॉपिंग करून घेतली बटाटा आणि कांद्याची. ते व्हिडिओ एडिट करता करायचा होता, सो त्याच्यामुळे विसरूनच गेले टमॅटो टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणून टमॅटोची काही चॉपिंग केली नाही मग मी. त्यानंतर इथं फ्रोझनचे माझे वाटाणे आणि सगळे व्हेजिटेबल्स होते, तर तेच काढले बॅ फ्रीजमधून. त्यानंतर वॉश करून घेतले बटाटे आणि व्हेजिटेबल्स सगळे माझे. ते घाईघाई होत नाही फ्रोझन असल्यामुळे, इकडे फ्रोझनच भेटतात सगळे व्हेजिटेबल्स, सो त्यामुळे सोपं पडतं. म्हणून मग ग्रीन पीस पण आणले होते मी. आणि हे सगळे तर याच्यामध्ये बीन्स, कॅरेट, स्वीटकॉर्न हे सगळं आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते सोपं जातं, त्यामुळे लवकर पण होतं. त्यानंतर इकडे लसूण पण सोलून घेतला. तर तुम्ही विचार करत असाल खलबत्ता असून पण खलबत्त्यामध्ये का नाही कुटत आहेस तू म्हणून, तर मला असं सोपं जातं, कारण की इकडचे लसूण आहे ना खूप मोठे मोठे असतात, त्यामुळे मग त्याच्यावर खलबत्ता टाकला आणि मारला ना तर लगेच लसूण पण लवकर निघून जातो, म्हणजे सोलला जातो लवकर. त्यामुळं मग मी सोलून घेतलेलं लसूण. सगळी चॉपिंग झाली माझी इकडे. आता आपण कुकरला फोडणी देऊया. तर सिम्पल अशी फोडणी द्यायची होती मला मसाले भाताला. नंतर अन्नाचा टाईम झाला होता यायचा स्कूलमधून, मग ती घरी आली आणि आज तिचा आहे ना स्कूलमध्ये टिफिनच फुटून गेला. तिला इंडियावरून मी घेऊन आले होते काचाचा टिफिन, तर तो फुटला, त्यामुळे मग तिने काही टिफिन खाल्ला नव्हता, म्हणून मग इकडे तिला मी सगळे स्ट्रॉबेरी धुवून वॉश करून कट करून दिले. नंतर मला मसाले भात करायला वेळ जाईल, त्यामुळे मग मी पटकन इकडं कुकरमध्येच मग बॉबी तळून दिले ती तिला. तर तुम्ही ह्या बॉबींना काय बोलता, सगळीकडे वेगवेगळ्या नावांनी त्याला बोलतात, तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय बोलता तुम्ही. त्यानंतर इकडं मस्त फोडणी द्यायला घेतली, त्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स टा टाकून दिले, कांदा लसूण टाकला आणि त्यानंतर बटाटा वाटाणे हे सगळे टाकून झाल्यानंतर मसाले टाकले. तर मसाले सगळे माझे इंडियावरून घेऊन आलेले आहे मी. ह्यावर्षी पण इंडियावरून पार्सल येईल का नाही माहीत नाही, इंडियाला क-, क-, काही तर जायला भेटलं नाही. तर इकडे यू एस कस्टमचे इश्यू चालू आहे, त्यामुळे पार्सल येईल का नाही माहीत नाही. सो बघूया आता आपण वाट बघायची. नंतर आम्ही संध्याकाळच्या वेळेस वॉक करायला बाहेर गेलो होतो, तर एक गंमत झाली आम्हाला. फर्स्ट टाइम इकडे आहे ना रोबोट बघितला आम्ही. तर तुम्हाला माहीत नसेल हा रोबोट बोलतो पण, तर तो इकडे आता आठ दहा दिवस इकडेच आहे. तर तो इकडे रस्ते बघायसाठी आहे, रस्त्यामध्ये खड्डे नाही ना त्याच्यासाठी तो फिरतो इकडे. तर आम्हाला ते मजेशीर वाटत होतं. नंतर आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो, तर तो परत भेटला, मग आणि गप्पा मारल्या. सो असा होता आजचा दिवस. बाय.